Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोली इथे श्रीराम जानकी मानव सेवा परिवार आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून होळी स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संगीतमय आयोजनामधून या होळी स्नेह संमेलनामध्ये आकर्षक रोषणाई आणि प्रसिद्ध गायकांचं दर्शन घडलं. राम आयेंगे या गाण्याच्या प्रसिद्ध गायिका स्वाती मिश्रा यांच्या सुमधुर आवाजात अनेक भजनं आणि गाणी सादर झाली. उपस्थित सर्वांसोबत या गाण्यांवर ठेका धरत आमदार महेंद्र थोरवे यांचा हटके अंदाज सर्वांना दिसून आला. होळी स्नेह संमेलनाच्या संगीत मैफिलीत आमदार महेंद्र थोरवे हे सर्वांसोबत आनंदानं मिसळून गेल्याचं पाहायला मिळालं. या भव्य आयोजनात प्रचंड संख्येनं लोक सामील झाली होती. होळी स्नेह संमेलनाच्या माध्यमातून एकोपा वाढावा असा संदेश सुद्धा या कार्यक्रमातून देण्यात आला. बघूयात आमदार महेंद्र थोरवे यांची एक हटके झलक. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.